आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या आपल्या या व्हिडिओचा विषय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांचे दिनांक सोळा बारा दोन हजार चोवीसच्या एका महत्त्वाच्या पत्राच्या अनुषंगाने आहे. हे पत्र राज्यातील सर्व माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय उपसंचालक प्रादेशिक विद्या प्राधिकरण, माननीय प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक आणि योजना, माननीय शिक्षण निरीक्षक पश्चिम दक्षिण व उत्तर क्षेत्र मुंबई आणि प्रशासन अधिकारी मनपा नपा यांना पाठवण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय पातळीवर वीर बाल दिवस साजरा करण्याबाबत आणि या अनुषंगाने संदर्भ आहे तो तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसचा. या पत्रात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. उपरोक्त संदर्भीय विषयानुसार भारताच्या भविष्याचा पाया असलेल्या बालकांना सन्मानित करण्यासाठी सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय पातळीवरील वीर बाल दिवस साजरा केला जात आहे. यावर्षी वीर बाल दिवसाची संकल्पना वीरता असणार आहे, ज्यामध्ये बालकांनी दाखवलेले धैर्य, दया आणि लवचिकता यांचा समावेश आहे. सदर उपक्रम विविध कार्यक्रमांच्या आधारे देशभरात एक आठवडाभर चालणार आहे, ज्याचा मुख्य कार्यक्रम दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भारत सरकारचे माननीय पंतप्रधान यांच्या उपस्थितीत होणार आहे. सदर कार्यक्रम किशोरवयीन विद्यार्थ्यांचे मनोसंवर्धन करणे, त्यांची सर्जनशीलता वाढवणे आणि त्यांना विकसित भारताच्या दृष्टिकोनात योगदान देण्यासाठी प्रेरणा देणे हा मुख्य उद्देश असणार आहे. दिनांक सव्वीस ते चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत शाळांमध्ये वीर बाल दिवस साजरा करण्यासाठी उपक्रमांची यादी शालेय शिक्षण आणि साक्षरता विभाग भारत सरकार यांच्याकडून पाठविण्यात आली आहे. ती पुढीलप्रमाणे आहे. वयोगटानुसार स्पर्धा मूलभूत टप्पा सहा ते आठ वर्ष आणि प्राथमिक टप्पा आठ ते अकरा वर्ष यांच्यासाठी चित्रकला, निबंध लेखन आणि कथाकथन याचे विषय. माझे भारतासाठी स्वप्न, मला काय आनंदित करते. मध्यम टप्पा अकरा ते चौदा वर्ष आणि माध्यमिक टप्पा चौदा ते अठरा वर्ष. निबंध, कविता, वादविवाद आणि डिजिटल सादरीकरणाचे विषय.
राष्ट्रनिर्माणात मुलांची भूमिका, विकसित भारतासाठी माझा दृष्टिकोन, P M R B P पुरस्कार प्राप्तकर्त्यांचा संपर्क, शालेय परिपाठामध्ये किंवा विशेष सत्रांमध्ये प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार प्राप्तकर्त्यांच्या प्रेरणादायी कथा सादर करणे, ऑनलाईन स्पर्धा माय जी ओ व्ही माय भारत या पोर्टलवर कथाकथन, सर्जनशील लेखन, पोस्टर बनवणं आणि प्रश्नमंजुषा या स्पर्धांमध्ये सहभाग घेणे. त्यानुसार सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस हा दिवस वीर बाल दिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करणे, तसेच सदर कार्यक्रमाच्या अनुषंगाने विविध कार्यक्रम आय शालेय स्तरावर आयोजित करण्यासाठी सर्व संबंधितांना आवश्यक निर्देश देण्यात यावे. सदर कार्यक्रमाचं आयोजन केल्यानंतर शालेय शिक्षण आणि साक्षरता विभाग, भारत सरकार यांनी दिलेल्या ट्रॅकरमध्ये त्याचा अहवाल भरण्यात यावा. आपल्याला या ठिकाणी तो ट्रॅकर दिसतो आहे. सदर ट्रॅकरवर कार्यक्रमाच्या छोटे व्हिडिओ आणि उच्च रिझोल्युशन फोटोग्राफ अपलोड करण्यात यावे. तसेच सदर उपक्रमासंदर्भात काही अडचणी आल्यास राज्य नोडल अधिकारी श्री अरुण जाधव सर, उपविभाग प्रमुख, सामाजिक शास्त्र विभाग यांच्याशी संपर्क करावा, असं माननीय सहसंचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून राज्यातल्या शाळांना कळवलेलं आहे. राज्यातल्या शाळांसाठी हे एक अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.